नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, एस पी एज्युकेशन या आपल्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बीड शहर, पुणे लोहमार्ग तसेच मुंबई लोहमार्ग आणि नागपूर ग्रामीणचे पोलीस भरतीला विचारण्यात आलेले तांत्रिक प्रश्न पाहणार आहोत. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉनला देखील प्रेस करा, जेणेकरून येणाऱ्या नवीन व्हिडिओजची नोटिफिकेशन्स तुम्हाला वेळेवर मिळून जाईल. तर करूयात आपल्या आजच्या पहिल्या प्रश्नाला सुरुवात. आजचा आपला पहिला प्रश्न आहे, टेलगेटिंग या शब्दाचा अर्थ काय? योग्य उत्तर आहे पर्याय ए, पुढील वाहनाच्या मागे अगदी नजीक धोकादायकरित्या वाहन चालविणे यालाच टेलगेटिंग असे म्हणतात. पुढचा प्रश्न, प्रश्न दुसरा आहे, मद्यप्राशन करून वाहन चालवताना आढळल्यास होणारी शिक्षा किती? योग्य उत्तर आहे पर्याय ए, सहा महिने कारावास किंवा दोन हजार रुपये दंड किंवा दोन्ही शिक्षा होऊ शकतात. पुढचा प्रश्न, प्रश्न तिसरा, रस्त्यावर तुटक पांढरी रेषा आखलेली असल्यास डॅश, तर याचा अर्थ काय होतो? योग्य उत्तर आहे पर्याय बी, गरज असल्यास मार्गिका बदलू शकता. पुढचा प्रश्न, प्रश्न चौथा आहे, वाहनाचे इंजिन चालू करण्यापूर्वी काय तपासावे? योग्य उत्तर आहे पर्याय ए, रेडिएटरमधील पाण्याची व इंजिन ऑइलची पातळी तपासावी. पुढचा प्रश्न, शाळेजवळ वाहनाची कमाल वेगमर्यादा किती असावी? I am P प्रश्न आहे पहा, परीक्षेमध्ये वारंवार विचारला जातो. तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय बी, ताशी पंचवीस किलोमीटर. शाळेजवळ वाहनाची कमाल वेगमर्यादा ताशी पंचवीस किलोमीटर असावी. पुढचा प्रश्न, प्रश्न सहावा, द्रुतगती महामार्गावरील अगदी उजवीकडील मार्गिका ही केव्हा वापरावी? योग्य उत्तर आहे पर्याय बी, फक्त ओव्हरटेक करण्यासाठी वापरावी. पुढचा प्रश्न, मोटार वाहन चालवित असताना हाताने द्यावयाचे इशारे नेहमी कोणत्या हाताने द्यावेत? योग्य उत्तर आहे पर्याय बी, फक्त उजव्या हाताने द्यावे. पुढचा प्रश्न, प्रश्न आठवा, शिकाऊ लायसन्स असताना वाहन चालविताना डॅश. तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय सी, पक्के लायसन्सधारक व्यक्ती शेजारी किंवा मागे असल्याशिवाय वाहन चालवू नये. पुढचा प्रश्न, प्रश्न नववा, तुमच्याजवळ कार चालवण्याचे पक्के लायसन्स असल्यास तुम्ही डॅश. तर योग्य उत्तर आहे पर्याय बी, फक्त कारच चालवू शकता. जर तुमच्याजवळ फक्त कार चालवण्याचे पक्के लायसन्स असेल तर अशा स्थितीमध्ये तुम्ही फक्त कारच चालवू शकता. पुढचा प्रश्न दहावा आहे, चमकणारा पिवळा दिवा चौकात लागलेला असल्यास तुम्ही डॅश. तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय ए, वाहनाची गती कमी करून सावधानतेने पुढे जाल.
पुढचा प्रश्न, पेट्रोलवर चालणाऱ्या कारच्या धुरातील कार्बन मोनॉक्साईडची कमाल पातळी डॅश. योग्य उत्तर आहे पर्याय ए, तीन टक्केपेक्षा जास्त नसावी. पुढचा प्रश्न, प्रश्न बारावा, कोणती चिन्हे बहुधा वर्तुळात असतात? तर योग्य उत्तर आहे पर्याय ए, बंधनकारक. बंधनकारक चिन्हे बहुधा वर्तुळात असतात. पुढचा प्रश्न, प्रश्न तेरावा, रस्त्याच्या कडेला सलग एक पिवळ्या रंगाची पट्टी असल्यास डॅश. तर याचा अर्थ काय होतो? तर योग्य उत्तर आहे पर्याय ए, पार्किंग करण्यास मनाई. पुढचा प्रश्न, दोन सेकंदाचा नियम कशाशी संबंधित आहे? योग्य उत्तर आहे पर्याय सी, पुढील वाहनापासून सुरक्षित अंतर. प्रश्न पंधरावा, आपण वाहनाचा हॉर्न केव्हा वाजवाल? तर योग्य उत्तर आहे पर्याय ए, आपल्या अस्तित्वाची जाणीव इतर चालकांना करण्यासाठी. पुढचा प्रश्न, प्रश्न सोळावा, एक्सप्रेसवेला जोडणाऱ्या व एक्सप्रेसवेपासून निघणाऱ्या रस्त्यास काय संबोधले जाते? हा देखील I am P प्रश्न आहे, पहा परीक्षेत वारंवार विचारला जातो. तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय डी, सर्व्हिस रोड. पुढचा प्रश्न, प्रश्न सतरावा, वाहनातील ऑडोमीटर काय दर्शविते? योग्य उत्तर आहे पर्याय बी, वाहनाने कापलेले अंतर. पुढचा प्रश्न, प्रश्न अठरावा, डिझेलवर चालणाऱ्या वाहनाच्या धुरात प्रामुख्याने कोणत्या वायूचे प्रमाण जास्त असते? योग्य उत्तर आहे पर्याय ए, कार्बन डायऑक्साईड. पुढचा प्रश्न, प्रश्न एकोणीसावा, जड वाहनांकरिता कमाल वेगमर्यादा किती असते? योग्य उत्तर आहे पर्याय बी, ताशी पासष्ट किलोमीटर. जड वाहनांकरिता कमाल वेगमर्यादा ताशी पासष्ट किलोमीटर असते. पुढचा प्रश्न, प्रश्न विसावा, तीव्र उताराचा घाट असताना तुमचे वाहन डॅश. तर आपल्याला प्रश्नामध्ये काय विचारलेले आहे की तीव्र उताराचा घाट असताना तुमचे वाहन कोणत्या स्थितीत असले पाहिजे? तर योग्य उत्तर आहे पर्याय सी, तेवढ्या तीव्रतेचा चढ चढण्यासाठी जो गिअर वापरावा लागतो त्याच गिअरमध्ये असावे. पुढचा प्रश्न, प्रश्न एकविसावा, केंद्रीय मोटार वाहन नियमानुसार किती वर्षांनी वाहनाची पुनर्नोंदणी करणे आवश्यक आहे? योग्य उत्तर आहे पर्याय ए, पंधरा वर्षांनी. पुढचा प्रश्न, प्रश्न बावीसावा, मोटार वाहन कायद्यान्वये किती वर्षापेक्षा कमी वयाची व्यक्ती सार्वजनिक ठिकाणी गिअर असलेले वाहन चालवू शकत नाही? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय बी, अठरा वर्षापेक्षा कमी वयाची व्यक्ती सार्वजनिक ठिकाणी गिअर असलेले वाहन चालवू शकत नाही. पुढचा प्रश्न, प्रश्न तेविसावा, मोटार वाहन कायदा एकोणीसशे अठ्ठ्याऐंशीमध्ये कोणत्या अनुसूचीत रस्त्याची चिन्हे दर्शविली आहेत? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय बी, पहिल्या अनुसूचीत.
पुढचा प्रश्न, प्रश्न चोवीसावा, वाहनातून होणाऱ्या वायू प्रदूषणाला आळा घालण्यासाठी भारतात बी एस सिक्स मानके कधीपासून लागू करण्यात आली? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय ए दोन हजार वीसपासून. पुढचा प्रश्न, प्रश्न पंचवीसावा, मोटार वाहन कायदा किंवा मोटार वाहन अधिनियम हा कोणत्या वर्षाचा आहे? योग्य उत्तर आहे पर्याय बी एकोणीसशे अठ्ठ्याऐंशीचा. पुढचा प्रश्न, प्रश्न सव्वीसावा, मोटार वाहन कायदा कलम दोन सोळानुसार अवजड मालवाहक याचा अर्थ म्हणजे मालवाहू वाहनाचे भाररहित वजन किती किलोग्राम असते? तर योग्य उत्तर आहे पर्याय डी बारा हजार किलोग्रामपेक्षा जास्त. पुढचा प्रश्न, प्रश्न सत्तावीसावा, खालीलपैकी कोणत्या ठिकाणी मोटार चालकाने सावधगिरी बाळगावी? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय डी वरील सर्व. पुढचा प्रश्न, प्रश्न अठ्ठावीसावा, खालीलपैकी कोणते विधान चुकीचे आहे? तर या ठिकाणी पहा, आपल्याला चुकीचे विधान विचारलेले आहे. तर योग्य उत्तर आहे पर्याय डी ट्रॅक्टर चालकाने ट्रॅक्टरवर व्यक्तीला वाहून न्यावे. पुढचा प्रश्न, प्रश्न एकोणतीसावा, महाराष्ट्र मोटार वाहन नियम या कायद्याची अंमलबजावणी कधीपासून झाली? योग्य उत्तर आहे पर्याय सी एकोणीसशे एकोणनव्वदपासून. पुढचा प्रश्न, मोटार वाहन कायदा दोन सतरानुसार अवजड प्रवासी मोटार वाहन याचा अर्थ म्हणजे लोकसेवा वाहनाचे भाररहित वजन किती किलोग्राम असते? तर योग्य उत्तर आहे पर्याय डी बारा हजार किलोग्रामपेक्षा जास्त. पुढचा प्रश्न, प्रश्न एकतीसावा, केंद्रीय मोटार वाहन नियम हा कोणत्या वर्षाचा आहे? योग्य उत्तर आहे पर्याय सी एकोणीसशे एकोणनव्वदचा. पुढचा प्रश्न, प्रश्न बत्तीसावा, मोटार वाहन कायदा कलम दोन चाळीसनुसार टप्पे गाडी याचा अर्थ किती प्रवाशांना भाड्याने वाहून नेता येते? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय डी चालक वगळून सहापेक्षा जास्त. पुढचा प्रश्न, प्रश्न तेहतीसावा, रूल्स ऑफ रोड रेग्युलेशन कोणत्या वर्षाचा आहे? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय सी एकोणीसशे एकोणनव्वद. पुढचा प्रश्न, प्रश्न चौतीसावा, मोटार वाहन कायदा कलम अठ्ठ्याऐंशी नऊनुसार कोणतेही राज्य परिवहन प्राधिकरण पर्यटनात वाढ व्हावी म्हणून संपूर्ण भारतासाठी किंवा अर्जात दर्शविलेल्या पसंतीस अनुसरून ज्या राज्यात परवाना दिला असेल त्या राज्यासह लगतच्या किमान किती राज्यांसाठी पर्यटन वाहनांच्या बाबतीत परवाने देऊ शकतात? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय ए तीन राज्यांसाठी.
पुढचा प्रश्न, प्रश्न पस्तीसावा, पी you see सीचा अर्थ काय? योग्य उत्तर आहे पर्याय B, Pollution Under Control Certificate. पुढचा प्रश्न, प्रश्न छत्तीसावा, तीन मार्गिका असणाऱ्या द्रुतगती मार्गावरील उजव्या बाजूची लेन कशासाठी वापरली जाते? योग्य उत्तर आहे पर्याय बी, ओव्हरटेक करण्यासाठी. पुढचा प्रश्न, प्रश्न सदोतीसावा, डिफेन्सिव्ह ड्रायव्हिंग म्हणजे काय? तर पहा, या ठिकाणी योग्य उत्तर आहे पर्याय ए, सतर्क राहून सतत पुढचा विचार करणे, यालाच डिफेन्सिव्ह ड्रायव्हिंग असे म्हणतात. पुढचा प्रश्न, प्रश्न अडोतीसावा, वाहन अपघातामध्ये चालक भाजला आहे, भाजलेली जखम किती वेळेत थंड केली पाहिजे? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय बी, दहा मिनिटांत. पुढचा प्रश्न, प्रश्न एकोणचाळीसावा, बोगद्यामध्ये प्रवेश करण्यापूर्वी प्राधान्याने काय केले पाहिजे? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय सी, गॉगल्स काढाल. पुढचा प्रश्न, प्रश्न चाळीसावा, दुमार्गी रस्त्यावर आपले वाहन नादुरुस्त झाले आहे, अशा वेळी इशारा देणारा त्रिकोण आपण कोठे प्रदर्शित कराल? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय सी, वाहनामागे पन्नास मीटर अंतरावर. पुढचा प्रश्न, प्रश्न एकेचाळीसावा, क्लच रायडिंग म्हणजे काय? तर पहा, या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय बी, अर्धवट क्लच दाबून वाहन चालविणे. पुढचा प्रश्न, प्रश्न बेचाळीसावा, फाटक नसलेले रेल्वे क्रॉसिंग ओलांडताना काय केले पाहिजे? तर योग्य उत्तर आहे पर्याय बी, थांबा, रेल्वे येत नसल्याची खात्री करा आणि गिअर न बदलता रूळ ओलांडणे. पुढचा प्रश्न, प्रश्न त्रेचाळीसावा, वाहतूक नियंत्रणासाठी दर्शविलेली ही चिन्हे बहुधा वर्तुळात असतात. तर कोणती चिन्हे वर्तुळात असतात हे आपल्याला प्रश्नात विचारलेले आहे. तर योग्य उत्तर आहे पर्याय ए, बंधनकारक. तर या ठिकाणी पहा, आपण आजच्या व्हिडिओमध्ये एकूण त्रेचाळीस प्रश्न घेतलेले आहेत. तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब देखील करा. आज आपण येथेच थांबूया, भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.